ज्ञानाने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या संघर्षाने, राजर्षी शाहू महाराजांच्या परिवर्तनाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या या भूमीत आयोजित छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांचा संयुक्त जयंती महोत्सव आज या ठिकाणी उपस्थित च्या मान्यवरांच्या मध्ये साजरा होतोय. सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं, दीपविले कैक ज्ञानी माझ्या धुरंधरानी, दीपविले कैक ज्ञानी माझ्या धुरंधरानी, इतिहास घडविला माझ्या युगंधरानी. कधी आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची, कधी आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची, फुलविली बागायशी येथे परिश्रमाची. दुःखाला झेलणारा काळाला छेदणारा, दुःखाला झेलणारा काळाला छेदणारा, गुणवंत पाहिला मी अन्याय झुंजणारा. विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला, विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला, भीमराव मानसाला माणूस करून गेला, भीमराव मानसाला माणूस करून गेला. अशा बाबासाहेबांची जयंती आज या ठिकाणी उत्साहात साजरी होणार आहे, होत आहे. खरं तर कार्यक्रमाला उशीर झाला त्याबद्दल आयोजकाच्या वतीनं मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. कार्यक्रमाचं प्रास्ताविक या ठिकाणी घेण्यापूर्वी मला या ठिकाणी सांगायचं आहे, आपल्या संघटनेचे झुंजार नेते सन्माननीय भारत वानखेडे साहेब यांच्या मातोश्री सुमनबाई वामनराव वानखेडे यांचं वयाच्या पंचवीस पंच्याऐंशी वर्षी देहावसान झालं. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे संस्थापक आणि दीर्घकाळ अध्यक्ष म्हणून कार्यरत असलेले गदी कुलते साहेब यांचंही काही दिवसापूर्वी देहावसान झालं. त्यांच्या मृत आत्म्यास शांती मिळवण्यासाठी आपण दोन मिनिट आपल्या जागेवरती उठून मौन धारण करायचं आहे. मी सर्वांना विनंती करतो. ओम शांती शांती शांती.
विचारपीठावरील मान्यवरांचं स्वागत झालेलं आहे. संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री भारत वानखेडे साहेब यांना मी अशी विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपण या ठिकाणी सादर करावं.
मी खूप वेळ घेणार नाही.